नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashree Home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला एक अशी छान अशी घरच्या साहित्यामध्ये पावडर करून दाखवणार आहे. तर त्यापासून आपण कोणत्याही प्रकारची भांडी चकाचक अशी घासू शकतो. त्यामुळे आपल्या भांड्यांना शाईनही खूप छान येते व जर डाग असतील तर तेही पटकन असे निघतात व आपले जे भांडे घासायचे बेसिन असतं तर तेही अगदी या पावडर वापरून मी चकाचक असे घासलेलं आहे. तर तुम्हालाही ही पावडर कशी करायची ते पाहायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा. चला तर मग आता वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी त्यात आम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा इथे बेसन पीठ व एक दीड चमचा भरेल एवढा मी इथे खायचा सोडा असतो तर तो घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 मोठे चमचे भरून सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व असतं तर ते किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जातं. त्यानंतर एक चमचा इथे मी निरमा घेतलेला आहे व 3 चमचे इथे मी खायचं बारीक मीठ घेतलेलं आहे. व आता हे छान असं आपण बारीक करून घ्यायचे म्हणजे सर्व एकत्र असं छान मिसळलं जाईल व आपल्याला लावतानाही व्यवस्थित असं सगळीकडे एकसारखं असं लागलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून ठेवा व प्रत्येक भांड्यांना म्हणा किंवा कोणत्याही भांड्यांना तुम्ही ही पावडर वापरून अगदी आपली भांडी शायनी असे होतात. तर चला तर मग मी तुम्हाला आता ते कशी वापरायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी स्टीलचं एक डब्याचं झाकण आहे तर ते घेतलेलं आहे. पहा थोडंसं तेलकट झालेलं आहे तर ते तेलकट असलेलं भांडंही पटकन असं निघलं जातं. तर भांड्यावरती आता मी थोडीशी पावडर घेऊन तुम्हाला ज्या स्क्रबने घासायचं आहे तर त्या स्क्रबने तुम्ही घासू शकता, अगदी झटपट व पटकन असं निघतं. तर मी इथे व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे म्हणजे खूप व्हिडिओ मोठा होणार नाही. तर अशा प्रकारे छान चकाचक असं आपलं हे भांडं निघतं. तर धुल्यानंतर पहा पुढे कशा प्रकारे निघालेलं आहे. आपल्या जे स्टीलच्या किंवा कोणत्याही भांड्यांची शाईन गेली असेल तर या पावडरने नक्कीच ती शाईन येते. तर तुम्ही नक्कीच ही पावडर एकदा करून ठेवा व खूप दिवस अशी जाते. तर पहा स्टीलची तर भांडे अगदी चकाचक अशी निघले जातात. तर व्हिडिओ पहा कशा प्रकारे भांडं निघालेलं आहे ते. त्यानंतर इथे माझ्याकडे एक जर्मलची थाळी आहे तर तीही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जर्मलची भांडे खूप छान अशी निघतात. तुमच्याकडे जर डबे वगैरे असतील तर नक्कीच घासा, तर तेही अगदी चकाचक अशी व खूप शायनी असे निघतात. तर जर्मलच्या भांड्यावरती खूप जास्त अशी शाईन येते. तर मी आता तुम्हाला घासून दाखवत आहे. अगदी थोड्याच पावडरमध्ये आपली ही भांडी अगदी चकाचक अशी निघली जातात. तर धुल्यानंतर पहा कशा प्रकारे त्यावरती शाईन आलेले आहे ते. तर इथे माझ्याकडे एक पातेलं आहे तर त्याला अशा प्रकारे डाग पडलेले होते. तर तांब्याचे थोडासा बेस आहे तर व्यवस्थित असं निघत नाही, तर त्यावरती डाग पडलेले होते तर तेही मी तुम्हाला चकाचक असे घासून दाखवणार आहे. यासाठी मी थोडीशी जास्त पावडर घेतलेली आहे व छान असं मी आता सर्वीकडून घासून घेणार आहे.
पूर्ण त्यावरील सर्व डाग निघून जातात. तर खूप जास्त व जास्त दिवसाचे डाग असतील तर त्यावरती पावडर लावून एक 10 ते 15 मिनटं तसंच भिजत ठेवा, तरीही पटकन असं निघलं जातं, कारण डाग थोडेसे ओले झाले की पटपट असे निघले जातात. तर मीही एक 10 मिनटं ठेवले होते व पुन्हा मी पावडर घेऊन छान असं आता त्याला घासून घेत आहे. पुढे पाहालच तुम्ही कशा प्रकारे चकाचक असं निघालेलं आहे. आपण जर हे आठवड्यातून 1-2 वेळा जरी अशा प्रकारे डीप क्लिनिंग केली भांड्यांची तरीही चालेल, अजिबात खराब होणार नाही किंवा रोज वापरली तरीही ही पावडर चालू शकते. खूप छान असं निघलं जातं. तर पहा आता मी थोडासा व्हिडिओ फास्ट करून तुम्हाला दाखवते कशा प्रकारे निघत आहे ते. तर पहा कशा प्रकारे आपलं हे भांडं निघालेलं आहे, अगदी चकाचक असं निघतं. तर नक्कीच ही पावडर वापरून तुम्ही अशा प्रकारचे जे तेलकट व अगदी डाग पडलेले भांडे आहेत तर ते धुवू शकता. तर धुल्यानंतर पहा कशा प्रकारे त्याला शाईन आलेले आहे आतून आणि बाहेरूनही. बाहेरून तर पहा कशा प्रकारे स्वच्छ असं झालेलं आहे. तरी ते मी पितळाचे देवही तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे. तर पहा आपल्याला जर केमिकल वापरून देव स्वच्छ करायचे नसतील तर तुम्ही नक्कीच या पावडरने देवही स्वच्छ करू शकता किंवा मग तुमच्याकडे जर काही पितळाची भांडे असतील तर तीही धुवून घ्या. तर आता मी थोडंसं त्याला लावून एक 5 ते 10 मिनटं ठेवणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला हे देवाचं पूजा करायचं पात्र आहे तर तेही मी स्वच्छ करून दाखवते. पहा त्याला तर फक्त हातानेच स्वच्छ असं केलं तर पटपट असं निघलं जातं. तर नक्कीच तुम्ही विकाची पितांबरी न आणता अशा प्रकारे घरच्या घरी आपण पिठापासून व अगदी थोडेसेच साहित्य वापरून मी चकाचक कसे करायचं हे दाखवले आहे. तर नक्कीच हे पावडर बनवून ठेवा. तर पहा देवही आपले पितळाचे खूप छान असे निघालेले आहेत. मी न ब्रश लावता व काही लावता किती छान असे निघालेले आहेत. तुम्हाला जर ब्रशने घासायचे असतील तर तुम्ही चांगला स्वच्छ असा नवीन ब्रश घेऊन घासू शकता. तर मी नाही घासलेली, कारण अशाच पद्धतीने ते स्वच्छ असे निघालेले आहेत. तर पहा मी सर्व भांडे आता मी धुवून तुम्हाला दाखवलेले आहेत कशा प्रकारे निघतात व शाईनही पहा भांड्यांवरती किती छान असे आलेले आहे. तर नक्कीच तुम्ही ही पावडर करून पहा. त्यानंतरने आपले जे बेसिन असतं तर त्याचं तेही मी तुम्हाला याच पावडरने स्वच्छ करून दाखवते, कारण बेसिन हे स्वच्छ करण्यासाठी खूप मोठा टास्क असतो, तर ते त्यातून वास येणार नाही. तर ही पावडर टाकली तर त्यामध्ये आपण सोडा व निरमाही टाकलेला आहे, तर त्यामुळे आपल्या किचन बेसिनचा वास येणार नाही. व संध्याकाळी सर्व काम आवरल्यानंतर अशा प्रकारे थोडीशी पावडर टाकून स्वच्छ केलं तर अजिबात आपल्या बेसिनचा वासही येणार नाही व चिकट व तेलकटही होणार नाही. तर धुल्यानंतर पहा कशा प्रकारे निघालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे पावडर वापरून बेसिन घासा, अजिबात आपल्या बेसिनचा वास येणार नाही. तर पहा धुल्यानंतर कशा प्रकारे निघालेला आहे ते. आतील जी जाळी आहे तर तीही धुयाची, सर्व कडाही स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. तर पहा धुल्यानंतर किती चकाचक असे निघालेलं आहे. नक्कीच तुम्ही ही ट्रिक वापरून पहावं, बेसिनही स्वच्छ करा. तर एकाच पावडरपासून मी तुम्हाला अनेक प्रकारचे दाखवलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा.